Hello everyone, welcome back to my channel. As usual पिल्लू आमची मॉर्निंग वॉकला निघाली. तिचा थोडाफार ब्रेकफास्ट झाला आणि ती निघाली आहे. मी माझी बाकीची सगळी कामं आवरून घेतलेली आणि हे तुम्हाला मी फ्लावर्स दाखवत होती जे की आम्ही घेतलेलं. आणि आज आहे ते मी पण चालली आहे मेन म्हणजे वॉकला, कारण का सगळी कामं वगैरे झालेली, सकाळी लवकर उठलेली आणि कामं झालेली. म्हटलं चला मी पण येते. आल्या आल्या दीपकला ब्रेकफास्ट हवा, पिल्लूचा झालेला. सो मी इथे ऑमलेट करत होती, 2 ऑमलेट करत होती आणि रात्रीची चपाती होती. सो ते त्याला चपाती आहे ती गरम करून देणार होती आणि ऑमलेट करत होती. सो त्याची प्रिपरेशन चालू होती. पिल्लूचं पण मध्ये मध्ये ये जा ये जा चालू होतं. आणि दीपकचं असं आहे ना की त्याला ब्रेकफास्ट मॉर्निंगला कंपल्सरी लागतोच लागतो, कारण का त्याची नाईट शिफ्ट असते आणि मग तो डेला येतो सकाळी, मग त्याला भूक लागते. मग तिथे त्याला ती सवयच पडून गेलेली आहे की मॉर्निंगला ब्रेकफास्ट केला ना की दुपारी त्याला जेवण नाही भेटलं भेटलं तरी चालेल असं त्याचं होतं. सो मी आहे ते ऑमलेट वगैरे करून घेतलं. नंतर मग मी चिकन, आम्हाला आज आहे ना चिकन करत होती. सो चिकन केलेलं मी आज आम्हाला आणि सो तेच वाटण टाकलेलं आणि ते वाटण टाकलं ना की पटकन ते तेल सगळं उडतं, कारण का फ्रीजमध्ये असतं स्टोअर केलेलं, थोडंफार त्याच्यात आईस राहतोच राहतो. सो ते करत होती. सो त्याच्यावरती लीड ठेवली आणि नंतर मग पिल्लू आलेली. सो तिची केस डोळ्यावरती येत होती. सो तिला क्लिप वगैरे लावत होती, कारण का दीपकला असं क्लिप वगैरे लावायला एवढा येत नाही, येतो लावता पण असं प्रॉपर लावता येत नाही, कारण का ती खूप हालते. आणि इथे दोघं लपाछुपी खेळत होते आणि पिल्लू जराशी आपटली म्हणजे पडली. सो तिला मी थोडंसं पॅम्पर करत होती आणि दीपक बघा बघा कसा बघतोय. <laughs> मला जेव्हा व्हिडिओ करत होती ना तेव्हा मला हसायला येत होतं. सो ते झाल्यानंतर जेवण वगैरे आमच्या दोघांचं पण झालं, बनवून झालेलं फक्त. आणि इथे मी कांदा, टोमॅटो आणि लिंबू वगैरे कट करत होते, कारण नॉनव्हेज म्हटलं की ते हवेच हवे. आणि पिल्लूचं सॅरलॅक्स संपलेलं आणि सॅरलॅक्स मी तिला होममेड अजून पण देते, फक्त कधी देते ती जोडी जराशी क्रँकी असते, तिला काहीच खायचा मूड नाही आहे, मग असं उपाशी आपण झोपवू शकत नाही बाळांना, कारण का कधी कधी ना ती काहीच रात्री असं हे करते किंवा दिवसा पण करते, मग तिला असं लाईटच हवे. आणि आता ना तिला सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे ती असं डाळ भात म्हणा किंवा असं रस्सावाली भाजी किंवा असं ते खात नाही ती. सो मला काही करून मग ते सॅरलॅक्स करावंच लागलं. सो मी आहे ते धुवून वगैरे चांगलं त्याला थोडासा पाणी नितळून दिलं आणि हे फॅनखाली सुकवून घेईल. पिल्लू माझ्या प्रत्येक गोष्टीच्या मागे मागे असते, कारण का तिचा स्क्रीन टाईम पुरा झिरो केला आहे, त्यामुळे तिचं बरोबर लक्ष असतं की आम्ही काय करतोय काय नाही. आणि मला एका गोष्टीचं म्हणजे एक गोष्ट समजली की स्क्रीन दिली ना की मुलं तिथल्या तिथेच बसून राहतात, जास्त काय हालत नाहीत, म्हणजे आपलं आपलं काम पण होतं आणि ते पण तिथे बसून राहतात. सो आणि हे कसं होतं आत्ताच्या टायमिंगला पण मी जे काही करेल ना, जे काही काम करेल ना, ते पिल्लू माझ्या पाठी असते, त्यामुळे तिला सगळं समजून जातं की मी काय करते, वस्तू कुठे ठेवायची, त्या वस्तूचा यूज काय आहे, ती वस्तू काय केली पाहिजे, ते सगळं तिला समजतं. आणि इथे हायफाय वगैरे देणं चालू आहे, कारण का पिल्लूला जे सांगितलं ना, जी कुठली ॲक्टिव्हिटी तिला सांगितलं आणि ती केली ना की तिला आम्ही हायफाय मागतो आणि ती देते देखील. सो आजचा मेनू होता भात, बाजरीची भाकरी आणि चिकन. आणि हे केलेलं आहे पिल्लूसाठी मी चिकन केलं आहे. कमी तिखट आहे तिचं आणि तिला पण भरवून घेईल. दीपकला दिलं आणि तिला पण भरवून घेईल. आणि इकडे बघा, मी आली आणि ह्या दोघांचं बघा काय चालू, खतरो के खिलाडी बोलतात ना त्या काइंड ऑफमध्ये. पिल्लू टॉय बघा कसे करते. कधी कधी वाटतं ना ती टॉय बॅग आहे ना तिथून उचलून ठेवावी आणि कुठे ठेवावी, पण हॉलमध्ये सगळा पसारा होतो. सो असं लक्ष देऊन राहावं लागतं. सो मला भरपूरदा असं दोनदा तीनदा विचारलं गेलं की स्क्रीन टाईम कमी केल्यानंतर पिल्लू जेवते का? आम्हाला असं काहीतरी करावं लागतं. आणि तुम्ही बोलू शकता की हे जे टॉईज आहे ना तेच एक असं आहे की ते खेळल्याने पिल्लू आमची जेवून घेते, त्याच्याने खूप एंगेज होते. सो हेच टॉय नेहमी तुम्हाला दिसेल की पिल्लू जेव्हा जेवते ना तेव्हा ह्या टॉयनी ना ती खेळते आणि पटपट आ पण करते, ती एंगेज पण होते आणि खाते पण. काय केलं की तिला आम्ही ॲप्रिशिएट करतो, क्लॅप कर, हायफाय दे, हे दे, मग त्याच्याने ती अजून एंगेज होते आणि तिला अजून मज्जा वाटते. आणि तिला ना खोकला सर्दी ना ॲट अ टाईम झालं आहे, त्यामुळे तिने हे चिकन आणि राईस आहे ना थोडंफार खाल्लं. जेवढं तिने खाल्लं ना तेवढंच मी तिला दिलं, नाही तर मग मी फोर्स नाही केला प्रत्येक गोष्ट खाण्यासाठी. मी तिला आता हल्ली फोर्स नाही करत, जेवढं तिच्या पोटापुरती आहे ना तेवढं खाते. आणि कधी कधी ती खात पण नाही, सगळं टाकून पण देते, एक घास खाते आणि टाकून देते. पण नंतर मग मी तिला दोन तीन तासांनी भरवून देते. सो ती जेवली वगैरे. नंतर मी पिल्लूसाठी आहे ना ड्रायफ्रूट्सचे लाडू करत होती आणि आमच्यासाठी, कारण का आता आहे ना तिला चॉकलेट ही गोष्ट आहे ना बरोबर कळते. बड्डेच्या दिवशी काय झालेलं, सगळ्यांनी डेअरी मिल्क आण हे आण, त्यामुळे ते रॅपर वगैरे होते ना त्यांनी प्रॉपर माइंडमध्ये बसवून ठेवले. कुठल्या पण सुपर शॉपमध्ये गेलो ना की ती आहे ना ते चॉकलेट आणल्याशिवाय राहत नाही आणि जर दिलं नाही ना इतका धिंगाणा घालते ना खूप. सो मी ठरवलं की बघूया आता हे ट्राय करूया, आपण ड्रायफ्रूट्सचे लाडू करूया आणि चॉकलेट रॅपमध्ये रॅप करायचे आणि ते तिला दाखवायचे की हे चॉकलेट आहे, ते खाते की नाही, हे आजमावायचं आहे मला, बघूया ती करते की नाही, खाते की नाही. जर नाही झालं तर माझा प्लॅन फ्लॉप झाला. सो त्याच्यासाठी काहीतरी दुसरा पर्याय काढावा लागेल, कारण का ती आहे ना चॉकलेटच्या ह्याच्या म्हणजे चॉकलेटमध्ये ना खूप इंटरेस्ट तिला बोलू शकतो तुम्ही तो आला आहे. कारण का कुठेही कुठल्या पण शॉपमध्ये गेलो ना की तिला आम्ही आहे ना खाली सोडत नाही, उचलूनच घेतो. आणि जिथे चॉकलेट असतील ना तिथे आम्ही जातच नाही, म्हणजे त्या सेक्शनमध्ये जात नाही, तिथे काय घ्यायचं असेल ना तरी तिथे जात नाही. मग ते नंतर दीपक आणतो, नाही तर दीपक गपचूप जातो. मग तिला असंच आम्ही गपचूपमध्ये घेऊन येतो. आणि आता असं झालं आहे ना की आम्ही आधी ज्या सुपर शॉपला जायचो ना ते तिला माहिती आहे तिथे कुठे भेटतात. सो ते 2-3 सुपर शॉप आहेत ना तिथे आम्ही जातच नाही, दुसरीकडेच जातो, कारण का तिला त्या गोष्टी कुठे आहेत ते तिला माहिती आहे. त्याच्यामुळे नंतर हे सगळं मी भाजलं थोडंसं तुपामध्ये, ग्राइंड केलं मिक्सरमध्ये आणि आता मी हे करते. नंतर मला कळलं एवढं मी गरम गरम का सगळं मिक्स करत होती. नंतर मी परत हे ड्रायफ्रूट्स आणि खजूर याची पेस्ट आहे ती मिक्सरला लावली आणि परत ग्राइंड केली आणि ते बरोबर झालं. आणि मी एकदम फाईन पेस्ट केली, कारण का पिल्लूच्या तोंडाला असं जर असं जाडसर लागलं ना की ती खात नाही. अशा प्रकारे छोटे आहेत ते पिल्लूसाठी लाडू केले आहेत आणि मीडियम आणि एकदम बिग आहेत ते आमच्यासाठी केले. सो सगळे आहेत ते मी अशा छोट्याशा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवले आहेत, एकदम छोटे दिसतात आणि ते पिल्लूला मी ॲज अ चॉकलेट म्हणून केले. बघूया ते होतं आहे का.
आणि सगळं आवरलं वगैरे आणि आता हे क्लीन करायचं, ते आता नंतरच क्लीन करेल. आणि हे जे ड्राय झालं सेरेलॅक, ती मी आज रात्री भाजून ठेवेल आणि परवा आहे ते ग्राइंड करेल. आणि दीपकचं आणि पिल्लूचं चालू होतं. पिल्लू आमची एक नॅप घेऊन उठलेली आणि तिचं पकडापकडी वगैरे खेळणं चालू होतं. सो ती दीपकसोबत आहे ना पकडापकडी एकदम मस्त खेळते. त्यांनी आवाज दिला ना की लगेच धावत येते आणि लगेच त्याला शोधते. सो असं काही तऱ्हांचा टाइमपास झाला. नंतर आम्ही चहा बिस्किट खात होतो, सो तिला पण खायचं होतं. मग तिला मी 2 दूध बिस्किट भरवले आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं गार्डनला. तिला मी दुसरं म्हणजे हे भरवणार होती, मालपोहा भरवणार होती, पण तिला ते खायचं मन नव्हतं. सो तिला मी बिस्किट भरवलं आणि मग आम्ही निघालो. सो इथे मी रेडी वगैरे केलं तिला आणि फ्रॉक वगैरे मी तिला गार्डनला मोस्टली करून घालत नाही, कारण का स्लायडिंगवर खेळते ना, मग ते स्लाईड होताना आहे ना मग स्किनला लागतं, त्याच्यामुळे मग मी तिला फ्रॉक वगैरे घालत नाही, मोस्टली करून ट्राउझरच घालते. सो इथे आम्ही निघालेलो आता आणि तिला थंड हवा, म्हणजे आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तिथे म्हणजे आतमध्ये येतं थोडंसं रामबाग म्हणून, ते तिथं आतमध्ये असल्यामुळे ना तिथे झाडं वगैरे खूप आहे, सो थंड हवा लागते. त्यामुळे मग तिला कॅप, थोडासा गॉगल वगैरे घातला आणि ऊन पण थोडंफार होतं, कारण का आम्ही तुम्हाला सांगतो 4:45ला निघालो नॉर्मली, कारण का गर्दी खूप झाली ना की पिल्लू अजून छोटी आहे, एवढं पण तिला असं समजत नाही की सांगायला की बाजूला हो, मला लागेल, मला हे होईल, अजून नाही तिला समजत. सो लवकरच गेलो, कारण का गर्दीमध्ये मोठी मुलं असतात ना, ती पटकन धक्का देतात आणि पुढे जातात, मग त्याची मला भीती वाटते, कारण का दोनदा तीनदा तसं झालं आहे, धक्का देऊन पुढे जातात, पण तिला अजून पण असं समजत नाहीत, मग ती रडत पडणार, तोल जाणार, मग त्याच्यामुळे मग आम्ही लवकर निघतो, कारण का खेळून खेळून ती फक्त अर्धा तास पण नाही, स्लायडिंगवरती ती हार्डली 20 मिनिट्स खेळते, नंतर मग ती थकून जाते, मग थोडंसं असं आम्ही राऊंड मारतो आणि मग निघून येतो. सो आता आम्ही आणि ऑलमोस्ट आम्ही आता पोचलो आणि पिल्लूची एक्साइटमेंट लेवल बघा, तिला गार्डन दिसले कुठे, ती बघते बघा कशी मान वर करून बघते. तिला हा रोड माहिती आहे, तिला गार्डन माहिती आहे, सगळं माहिती आहे, कारण का आम्ही इथेच येतो मोस्टली करून. आणि इथल्या ज्या स्लाईड आहेत ना त्या प्रॉपर आहेत, त्याच्या ज्या स्टेअर्स आहेत ना त्या प्रॉपर आहेत, त्याच्यामुळे इथेच येतो. आणि तिची एक्साइटमेंट लेवल, गार्डन दिसलं की पळाली, गार्डन दिसले की पळाली. सो आम्ही तिला आधी सोडून दिला हात की जा बघू जाते का, कारण का हात धरून चालायची सवय हवे तिला, नाहीतर काही काही आधी कसं व्हायचं, हात सोडायची आणि स्वतःच चालायला लागायची. सो ती सवय तिची मोडून गेली. आता कुठेही चालताना हात धरायचा आणि मगच चालायचं, असं चालायचं नाही. त्यामुळे ती दोघं एकटी असली की मी माझा हात पकडते आणि दोघं असल्याने की दीपकचा हात पण पकडते ती. आणि तिची एक्साइटमेंट लेवल बघा, मी तिच्यावर कॅमेरा फोकस केला कारण का तिची खुशी बघा किती किती एक्सायटेड झालेली ती. आणि ती जेव्हा जाते ना ती बघा कशी एकदम हळूहळू चालते, पण मोठे मोठे मुलं असतात ना त्यांना हळू नसतं जायचं, त्यांना फास्ट जायचं असतं. सो ह्या गोष्टीची भीती वाटते. सो मी इथे पिल्लूला सांगत होती, पिल्लू हळू, स्लो, नो.
म्हणजे सगळ्या गोष्टी जे तिला सांगते ना ते तिला समजतं. हळू काय आहे, स्लो काय आहे, इथे नाही जायचं, तिथे नाही जायचं, कळतं. पण अजून काही गोष्टी तिला असं बोलता येत नाही. तुम्ही बोलाल ना तर तिला इंग्लिश असं प्रॉपर बोलता येतं. स्लो, ईट, फास्ट, म्हणजे आपण जे नॉर्मली वन सेंटेन्सवाले शब्द आहेत ना ते तिला बोलता येतात. कारण का इंग्लिश बोलताना बघा जीभ आपल्याला फिरवावी नाही लागत, मराठी बोलताना आपल्याला जीभ आहे ती भरपूर फिरवावी लागते. सो माइट बी त्याच्यामुळे पिल्लूला मराठी एवढं येत नाही, येतं पण एवढ्या गोष्टी येत नाही जेवढं इंग्लिश तिला समजतं आणि बोलता येतं ते. सो वरती मी उभी आहे, कारण का ती जेव्हा वरती येते ना तेव्हा स्लायडिंग तुम्ही बघताय ते एक जी टनल म्हणजे अशी राऊंड राऊंडमध्ये तिथे स्टेअर्स नाही आहे प्रॉपर. सो त्याच्यामुळे मला तिथे उभं राहावं लागतं तिला, कारण का तिला वरती जायचं असलं तर मला तिला स्लाईड करवावी लागते. सो थोडं स्लाईड वगैरे खेळलो, दमली ती आणि आम्ही निघालो. आणि तिथेच रस्त्यातच तिला दिसलं टॉय शॉप. तिला काय वाटलं काय माहिती की त्यांनी ना खाली असं मांडून ठेवलेलं. सो ती तिथेच बसली, जसं काय हे टॉयज तिच्यासाठी खेळण्यासाठी लावलेत. अगदी मांडी घालून ती बसलेली तिथे. नंतर मग तिनं तिथून ना तिने ही गाडी उचलली, काहीतरी 30 रुपीजची होती. म्हटलं नशीब तिने 30 रुपीजचीच उचलली, कारण का खेळते तेवढ्यापुरती खेळते आणि घरी गेल्यावर त्या गोष्टीला विसरून जाते. सो त्याच्यामुळे मग ती घेतली. आणि घरी आल्यानंतर मग पिल्लूला थोडंसं आम्ही येताना थोडंसं सुपर शॉपला गेलेलो आणि नेमकं असं झालं की तिथे बरोबर तिला लेसचं पॅकेट भेटलं आणि तिने ते उचललं. सो तिला काही ते म्हणजे तिला ते हवेच होतं आणि खूप रडायला लागली. मग तिला घेतलं, आल्यावरती तिला थोडंफार दिले आणि दीपक तिला सांगतोय की मला दे दे दे, तरी तिचा बघताय म्हणजे पटपट पटपट खाणं तिचं चालू होतं की बाबांना मला नाही द्यायचं आहे दे. सो नंतर मग तिने भरवलं दीपकला, म्हणजे एवढं फोर्स करावं लागलं ना त्याला, तेव्हा कुठे तिने भरवलं. बघताय तुम्ही कसं भरवलं तिने, म्हणजे भरपूर टायमाने तिने भरवलं. आवडीची गोष्ट असली ना की पिल्लू आहे ना कोणाला शेअर करणार नाही, फक्त केली तर मला, नाही तर ती पण नाही. आणि तुम्हाला बोललेली तिला प्रत्येक गोष्टीतनं आम्ही ॲप्रिशिएट करतो, म्हणजे ती अजून पण म्हणजे प्रत्येक गोष्ट करते. आणि जर असं अनोळखी कोण असले आणि त्या पिल्लूनी त्यांनी सांगितलं तसं पिल्लूनी केलं की पिल्लू त्यांच्याकडे स्वतःहून हायफाय मागते. त्याच्यानंतर मग ती गाडी आणलेली तिच्यासोबत खेळत होती बघा, ही गाडी आणलेली आम्ही तिथून, तर त्याच्यासोबत खेळत होती. आलो घरी, नंतर मग मी चहा वगैरे ठेवला आम्हाला, कारण का लवकर आम्ही गेलेलो, 4:30ला निघालो तेव्हा पण चहा घेतलेली. आणि आल्या आल्या दीपकला थोडंसं बरं म्हणजे ताप वगैरे वाटत होता, मग त्याला चहा हवी होती, सो चहा दिली.
Sing with, sing with
Me. That's me. Okay.
Hickory dickory, hickory dickory.
Duck.
पुढे काय? The
The mouse went up the clock.
The clock say, the clock say, Hickory dickory tick. पुढे काय? टिक टाक टिक टाक. आता ट्विंकल ट्विंकल. इकडे बस. हे बघ, तुला मी चॉकलेट ट्विंकल.
ए समायरा, इकडे. व्यवस्थित बस. हा, व्यवस्थित बस. Good girl.
Twinkle.
Little
Samaira. Twinkle twinkle little star,
How I wonder what's you are up above the
world so
high, like a diamond in the
in the
sky.
आता अटक मटक, चला.
अटक मटक.
अटक मटक चवळी चटक चवळी झाली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, फोड काही फुटेना. आता आता कोणतं गाणं बोलूया?
व्यवस्थित बस.
आव मीना कर. आव मीना, super Seena, big boy, lazy girl. आता लकडी की काठी काठी पे.
काय काय?
पुढं. हा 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 हा.
And that's
Five.
And that's five finger. झाडावर हाय आंबा पाच, झाडावर हाय आंबे पाच, वारा आला वारा आला, एक आंबा पडला.
बोल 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 ना.
वारा आला वारा आला, एक आंबा पडला. उरले किती आंबे? उरले किती आंबे? चार. झाडावर हाय आंबे चार, झाडावर हाय आंबे. उरले किती आंबे? किती आंबे उरले समायरा? किती आंबे उरले? आ, तीन. झाडावर हाय आंबे तीन, झाडावर हाय आंबे तीन, वारा आला वारा आला, एक आंबा पडला. वारा आला वारा आला, एक आंबा पडला. उरले किती आंबे? किती आंबे उरले? किती आंबे उरले?
दोन.
समायरा, किती आंबे उरले? पडेल ना पिऊ?
हा, हाय लक्ष.
हॅलो.
अच्छा, हा.
काय हो, बस.
सोमवारला सोबत खेळत होतो. हा. नाही अजून टाइम आहे. हा, सुट्टी आहे.
This is
कसलं? का? कोण बोललं? पण ताईने कोणाजवळ बोललं?
आणि पिल्लूला सर्दी झाली आहे, सो तिला स्टीम वगैरे देत होती. जेवण वगैरे करून झालेलं, बनवून झालेलं, म्हणजे दोन टाईमचंच केलेलं, सो तेच खाल्लं आम्ही. पिल्लूने काही दुपारी एवढं चिकन खाल्लं नाही, त्याच्यामुळे मग तिला तेच होतं, जास्त काही करत नाही बसली, कारण का तिला बरं नव्हतं. नाही खाल्लं तर तिला सॅरलॅक्स तर होतं. सो अशा प्रकारे आमचा दिवस गेला. तिला स्टीम देत होती, सो भरपूर दिवसांनी देत होती आणि आता बघूया ती घेते की नाही, पण तिने नव्हती घेतली तेव्हा. सो तिचं जी एक्साइटमेंट लेवल होती ना, म्हणजे बाकीच्या गोष्टी बघण्यासाठी तिची एक्साइटमेंट लेवल होती, पण तिला काय करायचं आहे काय नाही आणि तिला बटन प्रेस करायचं होतं, कारण का तिला माहिती आहे हे प्रेस केलं की हे व्हायब्रेशन होतं. सो तिला आम्ही स्टीम घरीच देतो. आधी आहे ना स्टीम आम्ही तिला डॉक्टरकडे जाऊन द्यायचो आणि तेव्हा ते एका टायमाची स्टीम म्हणजे हार्डली ते 20 का 30 मिनटं घ्यायचे स्टीम आणि फक्त हां 20 किंवा 30, ते पण प्रॉपर ती घ्यायची नाही, कम्फर्टेबल नसायची तिथे आणि घ्यायचे ते 50 रुपीज. त्याच्यामुळे मग आम्ही स्टीमर हा घेतलेला, नेब्युलायझर बोलतात त्याला, हा आम्ही घेतलेला. हा आम्हाला काहीतरी 1,500ला का हजाराला पडलेला, आता आठवत नाही. आणि हे जे आहे ना, हे तिला स्टीमला देतो आम्ही दर टाईमला. हे आपण यूज करू शकतो छोटे बाळांना, अगदी 2-3 वर्षाचे बाळ असेल ना त्याच्यासाठी आपण हे यूज करू शकतो. जस्ट त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्यांना स्टीम द्यायचे आणि घेतात पण. पिल्लू इझिली घेते स्टीम, आधी नाही घ्यायची. सो तिला बघत होतो आम्ही, तो मास्क होता तो वेअर करून आज बघू म्हटलं देऊन तिला, पण ती त्याच्यामध्ये ना कम्फर्टेबल नव्हती. ते फक्त हे करायचं होतं आणि आम्ही चेक करत होतो की कसं काय लावायचं, पण ती बघताय ती कम्फर्टेबलच नव्हती त्याच्यामध्ये. सो त्याच्याने नाही दिलं. जे नॉर्मली आपण स्टीम देतो ना, जे त्याच्या पुढे नोझल असतं, त्याच्यानेच तिला स्टीम वगैरे दिली. तिला भरवून वगैरे घ्यायचं होतं मला, म्हटलं पहिली स्टीम देते आणि नंतर भरवून घेते, कारण का रडली ना की मग तिला वोमिट वगैरे होईल, त्याच्यामुळे मग मी ते नंतरच केलं. आणि सगळं आवरलं वगैरे. आणि पिल्लूनी बघा किचनवरती कशा, हे सगळं फ्रीजमध्ये होतं, मी काढलं फ्रीज, थोडासा नॉर्मल क्लीन केला, अरेंज केला. क्लीन करायचं आता बघूया त्याला टाईम कधी लागतोय. सो फक्त ऑर्गनाईज करून घेतला बस, बाकी काही नाही. आणि आता ते सगळं घेऊन जाते, म्हणजे घेऊन जाते म्हणजे दीपकने स्वीट आणलेले, सो ते घेऊन जायचे बाहेर खायला. पिल्लूकडे स्पून दिले, ती आलेली किचनमध्ये आणि आता हे थोडंसं आम्ही खाऊ आणि आजचा दिवस इथेच संपवते. आजचा व्लॉग एवढाच होता आमचा आणि असा दिवस आमचा गेला. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. सो चलो बाय.